ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी अटक केलेल्या राहुल पाटील याची एक दिवसांची पोलीस कोठडी आज संपत होती. त्यामुळे त्याला अठरा मार्च रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दोनच दिवसांपूर्वी आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव यांना डोंबिवली कल्याण येथून अटक केली होती. या तिघांना न्यायालयाने वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. बारा मार्च रोजी ओवळे दोन हजार चोवीस येथे आयोजित करण्यात आलेल्या शर्यतीत अश्लील हावभाव, दगडफेक आणि एका अनोळखी व्यक्तीने केलेल्या गोळीबाराप्रकरणी राहुल पाटीलसह पंधरा ते वीस अनोळखी समर्थकांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटीलला अटक केली. त्याला न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली होती. आज त्याला पुन्हा न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या गुन्ह्यात आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव यांना डोंबिवली कल्याण येथून अटक करण्यात आली आहे. या तिघांना रविवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. त्यांना वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्यातील आणखी आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अमोल चोगले यांनी दिली.